Hi hello good morning. सगळ्यात आधी स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदाचा जावो. तर आता मी इथे माझ्या छोट्याशा ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आज मी तुमच्याशी कोथिंबीरींच्या वड्यांची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. इथे मी कणिक छान प्रकारे भिजवून ठेवलेलं आहे. तर आपल्याला ते पंधरा ते वीस मिनटं चांगल्या प्रकारे भिजवून द्यायचं आहे. तर इथे साईडला मी कोथिंबीर चिरून घेतलेले आहे. तर आता आपल्याला मिरची या मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे जिरं, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. तर ते आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर आता इथे साईडला मी कोथिंबीर घेतले आहे, त्यानंतर त्याच्यावरती बेसन पीठ घेतलेलं आहे. तर इथे आपली मिक्सरमधून काढलेली मिरची आपण ह्यामध्ये मिक्स करायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. तर आता इथे मी हे मिक्स करून घेणार आहे. तर त्या त्यावर आता मी हळद टाकून घेते आणि मीठ. तर हळद आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला ते चांगल्या प्रकारे नंतर आपल्याला ते आता घट्टसर मळून घ्यायचं आहे.
तर हळद मीठ टाकल्यानंतर
तर थोडं थोडं पाणी टाकून आपण ते घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर मी आता इथे घट्टसर मळून घेते, त्यामुळे आपल्याला गोळे छानपैकी करता येतील. तर इथे माझं मळून झालेलं आहे. तर आता तर मी छानपैकी छोटे छोटाले गोळे करणार आहे. तर ते आता मी ते चाळणीत ठेवलेले आहेत. तर आता ते आपल्याला थोडे वाफून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी ते कढईत अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर वरतून चाळण ठेवलेले आहे. आता चाळणीवरती मी एक प्लेट ठेवणार आहे. तर वाफ काढून घेणार आहे. तर पंधरा ते वीस मिनटे वाफ. सकाळी डबा करायचं म्हटलं तर सगळंच घाईघाई आवरावं लागतं.
कोथिंबीरीच्या वड्यांना वाफून होते तोपर्यंत मी इथे चपात्या करून घेत आहे.
तर तर चपात्या मी आता पटपट करून घेते. त्यानंतर कोथिंबीर आपली वाफून होणार आहे. नंतर.
इथे माझ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत. तर इथे मी साईडला कोथिंबीरीचे गोळे पण काढून घेतलेले आहेत. तर ते थंड होऊन देते छानपैकी, म्हणजे छोटछोटाले वड्या बनवता येतील आपल्याला. तर इथे मी थंड झालेलं आहे. तर आता इथे एक एक काढून घेते प्लेटमध्ये. तर प्लेटमध्ये सगळे काढून घेते, म्हणजे आपल्याला छोटे छोटे वड्या बनवता येतील आपल्या आवडीनुसार. तर आता मी इथे सगळे काढून घेते छानपैकी. इथे साईडला मी ते गोळे काढून घेतले. तर इथे मी छानपैकी छोट छोटाले आपल्या आवडीनुसार कट केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता, लहान मोठी साईज. तर मी ते एक साईडला क आपल्या कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तर ते तेल छानपैकी आपल्याला तापून द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये एक एक वडी करून सोडायची आहे. तर मी इथे एक एक वडी तेल तापलेलं असल्यामुळे ते एक एक वडी सोडून घेते. तिथे वड्या सोडून झालेल्या आहेत. तर जास्त हाय फ्लेमवरती तळायचे नाहीत, मंद किंवा मध्यम आकाराच्या गॅसवरती वड्या तळायच्या आहेत. त्यामुळे छान खुसखुशीत वड्या तळल्या जातात, त्याच्यामुळे खायला पण कुरकुरीत या प्रकारे लागतात. तर मी इथे मंद गॅसवर गॅसवर तळून घेत आहे. तर हाय फ्लेम ठेवायचे नाहीत. वड्या दोन्ही साईडने आलटून पलटून दोन्ही साईडने छान प्रकारे तळून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे त्यांचा कुरकुरीतपणा जात नाही. तर इथे बघू शकता कलर थोडा चेंज होत चाललेला आहे. तर आपल्याला अजून थोडा वेळ तळून घ्यायचे आहे. तर इथे आता आपला क कलर चेंज झालेला आहे, बघू शकता. तर आता ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर मी इथे आता छान प्रकारे क काढून घेते साईडला एखाद्या प्लेटमध्ये. तर छानपैकी आपल्याला कलर पण चेंज झालेला आहे, छानपैकी कलर पण आलेला आहे. तर आता तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटू अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि इथेच मी व्हिडिओला एंड करते. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.